तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ एकदम महत्त्वाचा असणार आहे. गोंदिया जिल्हा त्याचप्रमाणे आजूबाजूचे जे तरुण आहेत, जे नोकरी शोधत आहेत त्यांच्यासाठी. तर गोंदिया जिल्ह्यामधील जी बँक आहे की ज्या बँकेचं नाव आहे जिल्हा सहकारी सेंट्रल बँक लिमिटेड गोंदिया, या बँकेमध्ये जी विविध पदं आहेत त्या विविध पदांसाठी जे नोकरी जाहिरात आहे ती नोकरी जाहिरात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच्यामध्ये जे शिपाई आहे, कनिष्ठ लिपिक आहे, त्याचप्रमाणे जे इतर पद आहेत की ज्याच्यामध्ये कनिष्ठ व्यवस्थापन हे देखील पद आहे, या इतर अशा एकूण सत्याहत्तर पदांसाठी जी भरती जाहिरात आहे ती जाहिरात आपल्याला पाहायला मिळते आणि त्याबाबत आपण सर्व माहिती घेऊया. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इतर अन्य कोणत्या नोकरी जाहिराती पाहायच्या असतील, सरकारी असतील, खाजगी असेल, कोणत्याही फील्डमधील असतील, तर तुम्हाला ही जी वेबसाईट आहे C I V Marathi dot in या वेबसाईटवरती तुम्हाला सर्व जाहिराती पाहायला मिळतील. आणि आत्ताची लेटेस्ट जी जाहिरात आहे ती आहे जिल्हा सहकारी सेंट्रल बँक लिमिटेड गोंदिया, की ज्याला आपण सांगली त्याच्यामध्ये जे डी सी सी बँक देखील आपण म्हणू शकतो त्याला. तर यामध्ये कनिष्ठ व्यवस्थापन याच्यासाठी ज्या पाच जागा आहेत, कनिष्ठ लिपिकच्या सत्तेचाळीस आणि शिपाईसाठी पंचवीस जागा आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच्यामध्ये कनिष्ठ व्यवस्थापन व कनिष्ठ लिपिक यासाठी कोणतीही पदवी आपल्याला आवश्यक आहे आणि शिपाईसाठी दहावी पास. आणि याच्यासाठी जी वयाची अट आहे, वयाची अट जी कनिष्ठ व्यवस्थापन आहे पंचवीस ते अडतीस, लिपिकसाठी एकवीस ते अडतीस आणि शिपाईसाठी एकवीस ते अडतीस इत्यादी. तर सर्व उमेदवारांसाठी जे परीक्षा शुल्क आहे ते परीक्षा शुल्क आहे आठशे पंच्याऐंशी रुपये. आणि ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या आहेत बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि शेवटची जी तारीख असणार आहे ती आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये जे ॲप्लाय ऑनलाईन आहे हे देखील आपण पाहू शकतो या लिंकवरती क्लिक करून. त्याचप्रमाणे जी जाहिरात आहे जाहिरात देखील आपण पाहूयात आणि त्याच्यामध्ये इतर काही माहिती आहे का ही आपण माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर याच्यामध्ये द गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड गोंदिया या बँकेमध्ये जे द्वितीय श्रेणीतील जे कर्मचारी आहेत, तृतीय श्रेणीतील जे कर्मचारी आहेत आणि चतुर्थ श्रेणीतील जे कर्मचारी आहेत त्यांची जी पद आहेत ती ऑनलाईन पदभरतीने म्हणजे सरळ सेवा भरतीने आपल्याला घेताना पाहायला मिळतील. आणि त्यासाठी आपल्याला Gondia D C C B dot C O dot in या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळेल. सर्व जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक पाहायला मिळेल. जे अर्ज करण्याची फी आहे ती आहे.
तसेच भरतीवेळी काही तुम्हाला तांत्रिक अडचण जर आली तर तुम्ही support at the rate Gondia D C C B dot co dot in या वेबसाईटवरती, या ईमेल I डीवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे हेल्पलाईन हेल्पलाईन जो क्रमांक आहे तो देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि जे पूर्ण शैक्षणिक अर्हता आहे, वयोमर्यादा आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या की ज्युनियर मॅनेजमेंट म्हणजेच व्यवस्थापनसाठी आपल्याला कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पदवीधर आपल्याला आवश्यक आहे आणि त्याचप्रमाणे एम एस आय टी देखील आवश्यक आहे. आणि ज्युनियर क्लर्कसाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर एम एस आय टी, तसेच जर वाणिज्य शाखेत जर पदवीधर असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल. शिपाईसाठी किमान दहावी पास असणं आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्हाला आवश्यक जे कागदपत्रांसहित जो ऑनलाईन अर्ज जो करायचा आहे तो करायचा आहे तुम्हाला तीस तारखेच्या आत. म्हणजेच त्याच्यानंतर एकदा निकाल लागल्यानंतर दहा दिवसांच्या आतमध्ये रुजू होणं आवश्यक आहे. म्हणजेच या बँकेला जे कर्मचारी आहेत ते कर्मचाऱ्यांची जी कमतरता आहे आपल्याला अधिकरित्या असताना असलेली पाहायला मिळते. जी वेतन श्रेणी आहे ती वेतन श्रेणी देखील तुम्ही पाहून घ्या. जी ऑनलाईन परीक्षा आहे, ऑनलाईन परीक्षा नव्वद प्रश्न आहेत आणि नव्वद गुणांसाठी आहे आणि नव्वद मिनिटं तुम्हाला आवश्यक आहेत. यामध्ये जे कागदपत्र आहेत ते सर्व कागदपत्र आहेत. यामध्ये तुम्ही सर्व जी माहिती आहे ती माहिती तुम्ही आपल्या वेबसाईटवरती घेऊ शकता की जी जाहिरात आहे ती जाहिरात या आपल्या वेबसाईटवरती सर्वात खाली आपल्याला पाहायला मिळेल. आणि ही जर आपल्याला नोकरी जाहिरात आपल्या इतर कोणत्या मित्रासाठी पाठवायची असेल, शेअर करायची असेल तर तुम्ही फक्त या व्हॉट्सअपच्या या बटनवरती तुम्ही शेअर करून त्याला व्हॉट्सअपद्वारे शेअर करू शकता. तसेच फेसबुक किंवा टेलिग्राम, ईमेल याद्वारे देखील तुम्ही ही जी वेबसाईट आहे किंवा ही जी नोकरी जाहिरात आहे ही आपण दुसऱ्यांना शेअर करू शकतो. तसेच इतर ज्या नोकरी जाहिराती आहेत त्या सर्व ज्या अपडेट्स आहेत त्या अपडेट्स या वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की कसा वाटला नक्की कमेंट करा आणि इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.